जळगाव जिल्ह्यात वाढलेल्या मोबाईल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी MIDC पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत चोरीचे तब्बल 33 मोबाईल हस्तगत करण्यात आले असून तरुण नोरसे गुजरिया, वय 23, राहणार इंदोर, मध्य प्रदेश या संशयित आरोपीला कासमवाडी परिसरातून अटक करण्यात आली असल्याची माहिती आज पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. MIDC police ठाण्यात मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आणि अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी श्री संदीप गावित आणि MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी गुन्हे शोध पथकाला सूचना केल्या होत्या. शनिवारी 21 जून रोजी जळगावातील कासमवाडी परिसरात बाजार असल्याने पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी आणि पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते यांना बाजारात पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक संशयित आरोपी तरुण आणि दोन अल्पवयीन मुले संशयितरित्या फिरताना दिसले. त्यांच्यावर संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 4 मोबाईल सापडले. मोबाईलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांना पोलीस ठाण्यात आणून सखोल चौकशी केली असता त्यांनी स्वामीनारायण मंदिराच्या जवळ पाल टाकून राहत असलेल्या शेतात जमिनीमध्ये एका पिशवीत मोबाईल पुरून ठेवल्याचे सांगितले. आरोपीला सोबत घेऊन पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आरोपीने शेतातील एका झाडाजवळ जमिनीतून पुरून ठेवलेल्या पिशवीतील एकूण 4,09,000 किमतीचे 33 मोबाईल काढून दिले. हे सर्व मोबाईल शनिवार बाजार तसेच जिल्ह्यातील वेगवेगळ्या बाजारांमधून चोरी केल्याची कबुली संशयित आरोपी तरुण नोरसे गुजरिया याने दिली. जप्त केलेल्या 33 मोबाईलांपैकी एक मोबाईल रावेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झाल्याचे निष्पन्न झाले. रावेर पोलीस ठाण्याचे अंमलदार महेश मोगरे हे त्या मोबाईलच्या शोधात MIDC येथे आले असता त्यांना रावेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झालेले एकूण 8 मोबाईल त्यांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील तपास पोलीस नाईक हेमंत जाधव हे करत आहेत.
सर, काय सांगाल, MIDC पोलिसांनी 35 मोबाईल पकडलेले आहेत, नेमकं काय प्रकार?
MIDC पोलिसांनी आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना 3 इसम संशयास्पद करत असताना सापडलेला आहे. तिन्हीपैकी एकाचं नाव होते तरुण नरसिंग गुजरिया, वय 23 वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेश आहे आणि 2 अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केले की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर 33 मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपवून ठेवले होते. ती सर्व 33 मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. 33पैकी 8 मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं. त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं 25 मोबाईल नेमका कोणाकडचं आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. IMEI नंबरवरून फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल.
सर, काय सांगाल की फिर्यादीला 30 लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे, नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंबले. हा रिटायर्ड ZPमधलं ZP आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. त्यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम ZPच्याच एम्प्लॉईज होते. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं 30 लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा, आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन 30 लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
सर.